म्हण असं बोलवतो पण त्या ठिकाणी बरेच उपस्थित शिवी लोक होत ज्यांनी ही वेळ तिथली जागा तिथली प्रत्येक स्थिती बघितलेली आहे त्यांच्या अंगावर शहारे आहे आज तुम्हाला या ठिकाणी आम्ही दुपारपासून सांगितलं की शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मेमोरियल पशी असा कारगिल शहीद दिवस साजरा करायचा आहे आणि सर्वांनी उपस्थित राहा तर तुम्ही अगोदर घराच्या बाहेर आधी बघता की पाऊस आले का नाही मी जाऊ का नको शही इथं बघता पण त्या ठिकाणी पुढला दुश्मन पाऊस आले का नाही आले हे आमची वाट बघत नाही पाऊस असो बर्फ असो कितीही डिग्री सेल्सिअ ग्रेड तापमान असो त्या तापमा तापमानाला तोड देऊन त्या ठिकाणी आम्हाला जाणं गरजेचं आहे आणि गेले आहोत ते एरिया आम्ही बघितलेला आहे तुम्हाला इथं इथं येऊ वाटत नाही किंवा एक दहा मिनिट किंवा पंधरा मिनिट वेळ देऊ वाटत नाही परंतु प्रत्यक्षात ज्या ठिकाणी आज तुम्ही कारिलच्या एरियामध्ये जाऊन बघा त्यांचे स्मारक बांधण्यासाठी एवढे मेमोरियल बांधले की में में त्या ठिकाणी जागा नाही एवढ्या लोकांनी तिथं आपल्या स्वतःच्या प्राण्याची आहुती दिलेली आहे कुणासाठी दिलेली आहे सर्वात प्रथम देशासाठी देशाच्या नंतर हे तुमच्यासाठी दिलेले आहे तुम्ही याचा आठवण म्हणून नेहमी इथून पुढे जीवनी कारगिल शहीद दिवस साजरा करतील त्याने विजय दिवस साजरा करतील त्या ठिकाणी आज दहा इथे दहाशे वीस ला सांगा वीसशे चाळीसला सांगू पुढल्या वेळेला याच्यापेक्षा जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रत्येकाने शिव लोकांना सहकार्य करा आम्ही तर प्रत्यक्षा बघितलं आम्हाला कसं आहे तेवढं मोठेपणा का तर आम्ही प्रत्यक्ष बघितलेला आहे परंतु तुम्हाला थी, आठवण म्हणून हे सर्व या ठिकाणी साजरं करण्यात आलेलं आहे आणि जास्तीत जास्त संख्येने पुढे उपस्थित राहा आणि या ठिकाणी प्रत्येक वर्षापासून आम्ही बघत आहेत बघत येत हो। आहोत सिद्धार्थ सूर्यवंशी साहेब आम्हाला प्रत्येक वेळाला इन्व्हाइट करते आणि या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आम्ही पाऊस बघत काय नाही आम्हाला बोलवलंय ना तर त्यांच्या स्मृतीमध्ये त्यांच्या आठवण म्हणून आम्ही येतो आणि या ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणामध्ये आम्हाला दुःखाचे पण डोळ्यामध्ये येते आणि परत आनंदाचे पण आसरू येतात कारण का विजय मिळवल्यामुळं तर ह्या ठिकाणी इथून पुढे जातीच्या जा संख्येने राह उपस्थित राहून त्या कारगिल दिवस ह्याच्यापेक्षा जास्त मोठ्या संख्येने साजरा करावा या ठिकाणी हेच मी माझे दोन शब्द सांगून मी तुमच्या गुण रजा घेतो जय हिंद आज या ठिकाणी आपण कारगिल विजय दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत या कारगिल विजय दिनाच्या सर्व पार्श्वभूमी आपतात अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे अनेक मान्यवर जे आहेत त्या मान्यवरांनी प्रत्यक्षात अप्रत्यक्ष त्या युद्धात सहभाग घेतलेल्या आठवणी सुद्धा या ठिकाणी सांगितलेल्या आणि म्हणून मित्र हा जो हल्ला होता तो संबंध भारत देशावरला हा हल्ला होता एक कारगिल असं ठिकाण या ठिकाणी होतं आता सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्वात उंच ठिकाण आणि त्या ठिकाणाहून म्हणजे आपली बंदुकीची गोळी जाणार नाही परंतु त्यांची अगदी नेम न चुकता आपल्या सैनिकावर होता म्हणजे अशा कठीण प्रसंगामध्ये ज्या ठिकाणी टेम्परेचरचा म्हणजे मध्ये आहे अशा प्रसंगामध्ये या ठिकाणी युद्ध होत आणि हे युद्ध आपण जिंकलेलं आहे एकोणीसशे नव्याण्णव ते आज दोन हजार चोवीस पंचवीस वर्ष या ठिकाणी या युद्धाला या ठिकाणी झाले आणि म्हणून तमाम सैनिकाविषयी भारतीय भारतीयांनी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे शहीदाच्या कुटुंबाविषयी या ठिकाणी आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे आज हे सैनिक आहेत म्हणून तुम्ही आम्ही मोठ्या म्हणजे अभिमानानं या भारत देशामध्ये जगतो आपल्या अधिकाराची म्हणजे जाणीव इतरांना करून देतो परंतु हे करत असताना आपला देश ज्यांनी सुरक्षित ठेवला ज्यांच्यामुळे आपण दोन घास सुखानं खाऊ शकतो त्याचं सर्व क्रेडिट जर कोणाला द्यायचं असेल तर त्या सगळ्या सैनिकाला देणं गरजेचं आहे आणि म्हणून मी तमाम नागरिकांना इथल्या सिव्हिलियन्स जे आहेत त्या सगळ्यांना माझी हात जोडून तिची विनंती आहे मित्र कुठलंही गट पक्ष सगळं बाजूला ठेवून असे जे प्रसंग आहेत त्या प्रसंगामध्ये एक भारतीय म्हणून आपण पुढे येणं गरजेचं आहे त्यांच्याविषयी संवेदना व्यक्त करणं गरजेचं आहे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं गरजेचं आहे तरच खऱ्या अर्थानं अनेकाला वाटेल की चला मीही या युद्धात जातो देशाप्रती मी सेवा करतो देशाप्रती जर माझं बलिदान दिलं ते सुद्धा कमी पडलं तर मी मागं पुढे पाहणार नाही अशी भावना या ठिकाणी जागृत होण्यास मदत होणार आहे आणि म्हणून सर्व नागरिकांनी याही पेक्षा मोठ्या संख्येनं अशा उपक्रमामध्ये हा राष्ट्रीय उपक्रम आहे त्यामध्ये आपण सहभागी व्हावं पंधरा ऑगस्टला सुद्धा आपल्या तिरंगा रॅली आता पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपात आपल्याला काढायचे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आपल्या कुटुंबासह आपण त्यामध्ये सहभागी होऊया कारण देश आहे तर आपण आहोत आणि म्हणून देशाविषयी कृतज्ञता व्यक्त करायला कुणीही मागे पुढे पाहू नका एवढी नम्रतेची विनंती या ठिकाणी करतो सम्राट मित्रमंडळांनी अनेक वर्षापासून हे चालू आहे उपक्रम परंतु सर जाहीरपणाने एखाद्या हॉलमध्ये घेण्यापेक्षा सार्वजनिक ठिकाणी चौकामध्ये हा कार्यक्रम घेणं गरजेचं आहे कारण हॉलमध्ये म्हणजे चार लोक दहा लोक पन्नास लोक परंतु इतरांना सुद्धा याची प्रेरणा मिळावी एवढीच भावना होती पाऊस असल्यामुळे थोडा आपण मंडप वगैरे हा केला नाही परंतु पुढच्याही वेळेस याही पेक्षा आपण चांगला कार्यक्रम करूया आपण सगळेजण सहभागी झालात हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे म्हणून मी कुणाचा आभार या ठिकाणी मांडणार नाही परंतु मी कायम या सगळ्या सैनिकांच्या मी ऋणात राहणार रा आहे आपण सगळेजण आपण ऋणात राहूया अशी भावना आजच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत संपणार आहे परंतु सगळ्याला विनंती आहे हा राष्ट्रीय कार्यक्रम आहे राष्ट्रगीतानंतर या कार्यक्रमाची आपण सांगता करूया मग सगळ्यांना विनंती आपण राष्ट्रगीतासाठी सज्ज व्हावं